घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रम यशवंतराव चव्हाण हॉलमध्ये झाला संपन्न. धुळे जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश कोपकर व पाच कर्मचारी आज एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सेवानिवृत्त होण्याचा म्हणजे आपण नोकरी करीत असलेल्या ठिकाणी शेवटचा दिवस साजरा करणे. कोरोना महामारी जवळजवळ आज दीड वर्षापासून सुरूच आहे, तरीही कोरोनाची काळजी घेऊन आपल्या सेवानिवृत्त होणारे अधिकारी व कर्मचारी यांना शेवटचा शुभेच्छा द्याव्यात म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे व मुख्य कार्यकारी अधिकारी अनंती सिंह यांनी जिल्हा परिषद हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. सेवानिवृत्त होणारे उपकार्यकारी अधिकारी भानुदास मेहते, पंकज विक्रम पाटील, यज्ञेश्वर तुकाराम पाटील, चुडामण पंडित पाटील, श्रीमती मंगला दोदू पाटील हे सर्व आज जिल्हा परिषदमधून सेवानिवृत्त झाल्याने सर्वांच्या अध्यक्ष व सीईओ मॅडम यांच्या हस्ते सत्कार करून उरलेल्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. काही कर्मचारी यांना सेवानिवृत्तीचा चेक अध्यक्ष तुषार रंधे यांच्या हस्ते देण्यात आला. या सेवानिवृत्तीचा कार्यक्रमाला अधिकारी, कर्मचारी, अध्यक्ष व सीईओ मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आजचे सेवानिवृत्त झालेले अधिकारी व कर्मचारी यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष सीईओ मॅडम यांचे आभार मानले.
The service and when we complete the service, हे दोघंही दिवस आपल्याला खूप महत्त्वाचं असतो. आणि आपण काही आणि शासकीय कामकाज करणे आणि या कालात आणि शासन विशेषतः आपल्या ग्राम स्वराज लोकल सेल्फ गव्हर्नमेंटमध्ये काम करणे, मी दोन तीन ठिकाणी माझा अनुभव आहे. इतर विभागाच्या पेक्षा आपल्या लोकल सेल्फ ग गव्हर्नमेंटमध्ये काम करून आणि नीट स्वच्छ होणे, it is a great challenge. कारण इतर विभागामध्ये जनरली कामकाज वेगळं असतो, पण आपल्या लोकल सेल्फ गव्हर्नमेंट सर्वांचा आपण सांभाळून घेणे, लोकप्रतिनिधीचे जे काही विषन्स आहेत आपण त्यांच्याकडे त्यासाठी आपण सहकार्य करणे. आणि आज आपल्या जिल्हा परिषदमध्ये रिटायर्ड होणारच फाईव्ह एम्प्लॉईज आणि माझा सहकारी Z P C O B P Prakashji, सर्वांना मनापासून first I thank you all for the service which you have provided to the Zilla Parishad Dhule. आणि सर्वांना मी I wish you all happy and healthy life. Generally एक माझा वडील नेहमी सांगायचे, वया जनरली आपल्या डोक्यात असते.
अशा एक कार्यतत्पर मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आपल्या कुटुंब प्रमुख आदरणीय वान्मथी मॅडम, उपस्थित माझे सर्व कर्मचारी बंधू भगिनी, अधिकारी, पत्रकार मित्र, मालोरे सरांनी जे काय सांगितलं त्याच्यामध्ये मी एवढंच सांगेन, ॲम्ब्युलन्सच्या बाबतीमध्ये माझा खारीचाही वाटा नाही, हा जो सर्व वाटा आहे हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या एक म्हणजे ज्याला आपण तेच ॲक्टिव्हिटी असते त्याचं आहे, मॅडमचं मार्गदर्शन, त्याच्यामुळे ते आपण वेळेत करू शकलो. इव्हन त्यांचा इतका फॉलोअप त्या बाबीमध्ये म्हणजे अक्षरशः घरी माझी वाईफ, मी कोरोनामध्ये असतानाही सुदैवाने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला कोणत्याही प्रकारे त्रास झाला नाही, पण मिसेसला त्रास जाणवला आणि कुटुंबामधले ज्या वेळेला काही मेंबर आपले कोरोनाने आजारी असतात त्यावेळेला आपली मनस्थिती कशी असते, तरीसुद्धा मॅडमचा नेहमी पाठपुरावा असल्यामुळे आपण ते ॲम्ब्युलन्सचं काम मॅडमच्या मार्गदर्शनाखाली वेळेत होऊ शकलं. सर, आपण आज पत्र मॅडम देतो त्यांना, ते निधी वर्ग करणार आहेत. त्यांनी माझ्याकडे अकाउंट नंबर मागितला, मी ते पत्र तयार केलेलं आहे, ते पत्र आज इश्यू होईल, दोन दिवसात पैसे आपल्या अकाउंटला जमा होतील.
आपल्या या जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी वान्मथी मॅडम, माळोगे साहेब, तडवी साहेब, आमचे सहकारी वीरेंद्र आबा, यांच्या कार्यक्रमाचा बोलण्याचा विषय असला की त्यांचे पारिवारिक, त्यांच्या झालेल्या सेवा काळात काम या सर्वांचा विषय चर्चेला जातो. खोपकर साहेब ज्या दिवशी जॉईन व्हायला आले त्याच्या अगोदर मला रायगडहून त्यांचा फोन आला की आम्ही तुमच्या जिल्ह्यात येणार आहोत, आम्हाला सांभाळा. त्यांच्याबरोबर आमचा तिथला एक कोराडीचा आमचा एक मित्र त्यांचा सहकारी आहे, त्यांनी फोन केला की साहेब येत आहेत, येऊ द्या, आपल्याला काही अडचण नाही, आपल्याला काम करायचं आहे, त्यांचा एवढा दीर्घ अनुभव आपल्याला आपल्या जिल्ह्याला मिळणार आहे, त्यांनी आलंच पाहिजे म्हटलं. नाही तर ते जसे म्हटले की मी इथं सर्व्हिस करायला काही माझ्या मनस्थिती नव्हती, परंतु इथं आल्यानंतर आपण सर्वांनी त्यांना जे प्रेम दिलं, प्रशासनाने, स्टाफनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे ते राहिले, टिकले.
काम करताना अडीअडचणी येत असतात. मी बऱ्याच वेळा माझा त्यांचा वाद देखील वाद देखील झाला. वाद म्हणजे चांगल्या कामासाठी आपण हे काम लवकरात लवकर करा, लवकरात लवकर व्हायला पाहिजे याच्यासाठी म्हणून, असा काही मतभेद म्हणून नाही. मी काल परवा सुद्धा त्यांच्याशी फोनवर बोललो, त्यांना सांगितलं की तुम्ही जोपर्यंत ती फाईल मंजूर करून आणत नाही तोपर्यंत मी सीओ मॅडमला सांगितलं की यांच्या रिटायरमेंटच्या कागदावर सही नाही करायची. त्यांनी त्यांचा शब्द पाळला आणि आपला जिल्ह्याला जे ॲम्ब्युलन्ससाठी आपण प्रयोजन केलेलं आहे, प्रपोजल जे पाठवलं होतं त्या प्रपोजलला त्यांनी मान्यता मिळवून आणली. आणि आता येऊन मला त्यांनी सांगितलं देखील की येणाऱ्या दोन तीन दिवसात आपल्या या जिल्हा परिषदेला अकाउंटला त्यांचे पैसे देखील वर्ग होतील आणि ते काम आपल्याला सुरळीतपणे करता येईल.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.